अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. संसारिक माणसाच्या आयुष्यात खूप जास्त अडचणी असतात, शारीरिक असतात, आर्थिक असतात, मानसिक असतात. आरोग्य चांगलं राहावं, घर आपलं सुखात राहावं, घरातील व्यक्ती सुखात राहावी म्हणून घरातली स्त्री नेहमी सेवा करत असते, उपाय करत असते आणि तिच्या मनात एकच असतं की माझ्या घरातल्या सगळ्यांनी सुखात राहावं, माझी जी आत्ताची परिस्थिती आहे मग ते कुठली पण अडचण आहे त्यातून मला मार्ग मिळावा, माझ्या घरातले सगळे शांत रात्री झोपावे, कोणालाही कुठलेही चणचण भासू नये किंवा कुठल्याही त्रासात तो रात्री शांत रात्री झोपू नये असं प्रत्येकाला वाटत असतं. त्याच्यासाठी आपल्याला माता लक्ष्मीशी अशी कोणती सेवा आहे जी तुम्ही रोज केल्याने तुमच्या आर्थिक अडचणी कमी होईल. बघा, आयुष्यात पैसा सगळं नाही आहे, पण खरं बघायला गेलं तर पैशावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहे. एवढं तर सुख पैशाने विकत घेता येत नाही. काही लोकांचं असं असतं की घरात पैसा आहे, सगळं आहे, त्यांच्या अवतीभोवती सुख त्यांना मिळतंय पण त्यांना ते घेवत नाही किंवा त्यांना ते बघवत नाही, त्यांना ते घ्यायचंच नसतं. काही काही लोकांचं असं असतं की घरात सगळं चांगलं झालंय पण नेहमी रडायची सवय असते, नेहमी माझं असंच, माझं हेच, माझं तेच, माझं म्हणजे रोज काही काही लोक असतात, प्रत्येकाच्या घरात एकतरी व्यक्ती असतो की ज्या जो रोज रडत असतो. मग आपल्या मित्रमंडळी असो किंवा आपल्या जवळचे नातेवाईक असो, रोज त्यांचं रडगाणं चालूच असतं. आज माझं हे दुखतं, आज याने हे केलं, आज त्याने ते केलं. आणि खरं सांगू का, ज्या पद्धतीने ना आपण कोणाचं चांगलं ऐकावं नक्कीच, पण एखाद्याची कटकट रोज रोज तेच तेच ऐकून ना त्याचा पण परिणाम आपल्या मनावर होत असतो आणि आपलं पण कुठेतरी जे काही आपलं चाललं आहे आयुष्य तर त्याच्यामध्ये ना त्या पण निगेटिव्हिटी गोष्टी येत असतात. तुम्हाला एक सांगू का, तुमच्याकडे जेवढा पैसा आहे तेवढ्यात आधी सुखात, आनंदात आणि समाधानात राहायला शिका. खरं तर पैशाने सुख घेता येत असं नाही, सुख हे आपल्या मानण्यावर असतं. आता हे बोलणं जेवढं सोपं आहे तेवढं करणं तेवढंच अवघड आहे, पण तरीसुद्धा की देवाने आपल्याला कोणाला तरी दान करण्यासाठी बनवलं आहे, देवाने आपल्याला आपल्याला मागण्यासाठी नाही बनवले, देवाने आपल्याला दान करण्यासाठी बनवले. भले कमी पगार आहे, कमी पैसा आहे, भले घर छोटं आहे, पण त्या घरात सुख असेल तर ते जगात भारी आहे. कारण आजकाल ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. मनुष्य सगळेजण पैशाच्या मागे लागलो आहे आणि आपले सुख, आपला आनंद कशात आहे ना ते विसरून जातो, फक्त कमवण्याच्या मागे लागला असतो. थोडक्यात काय, या व्हिडिओमधून एक सांगायचं आहे की जसं आहे तसं आहे, त्यात आनंदी राहायला शिका. तुलना करायला गेलं, थोडीशी बरोबरी करायला गेली तर आपल्याला त्रास होतो. आणि मेन म्हणजे कोणाकडनं अपेक्षा कधीच ठेवू नका. माझ्याकडे जेवढं आहे, मला जेवढं मिळतं आहे तेवढ्यात मी समाधानी आणि मी आनंदी राहणार आहे. मी आनंदी आहे, मला कसलं टेन्शन नाही आहे, मला खूप आनंद आहे. हा जेव्हा विचार कराल ना तेवढाच आनंद तुम्हाला डबल मिळत असतो. तर आता आपण आधी सेवेकडे वळूया. सगळ्यात महत्त्वाचं सेवा काय करायची. बघा, आर्थिक अडचण असेल किंवा जी महिला म्हणजे पुरुष करू शकत नाही असं नाहीये, पण मला माहिती आहे की पुरुष मंडळी एकदा सकाळचे बाहेर पडले की संध्याकाळीच घरी येतात.
म्हणून घरातले स्त्रिया, मग त्या जॉब करणाऱ्या असो किंवा नसेल करणाऱ्या तरीसुद्धा तुम्ही आता ज्या महिला कामावर जातात त्यांनी आल्यावर सेवा करा, ज्या घरातच आहेत त्यांनी दिवसभर कधी सेवा करू शकता. खरं तर माता लक्ष्मी, तुम्हाला एक सांगू का, विष्णू पुराणमध्ये असं सांगितलं आहे की दिवसातून 4 वेळा माता लक्ष्मी तुमच्या उंबऱ्यावर आलेली असते, 4 वेळा. आणि त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा एक जो काळ असतो तर तो हाच असतो की सव्वासांची वेळ, म्हणजे 6:45, 6:30 ते 6:45 किंवा 7च्या दरम्यान. तर हा काळ अतिशय शुभ मानला गेला आहे. माता लक्ष्मीचं आगमन प्रत्येकाच्या घराघरात झालेलं असतं. तर काय आपल्याला छोटी साधी भोळी सेवा करायची आहे, जी ज्याला कुठलाही पैसा लागणार नाहीये, ज्याला कुठला खर्च लागणार नाही आहे, ही सेवा तुम्हाला घरात बसून करायची आहे. याला 1 रुपया खर्च नाहीये. कारण मला एक सांगायचं आहे, बऱ्याच महिलांच्या ह्याच अडचणी आहे की ताई आमच्याकडे पैसा नाही आहे, पैसा यावा किंवा धनलाभ व्हावा, आर्थिक अडचणी आमची कमी व्हावी म्हणून मला सेवा सांगा किंवा आम्हाला त्याच्यातून मार्ग मिळण्यासाठी सेवा सांगा. मला आज जर एखाद्या व्यक्तीचे जर आत्ताचे खायचे वांदे आहे, तिने 4-4 5-5 हजाराच्या वस्तू घेऊन सेवा करण्यात काही अर्थ आहे का सांगा. मला एक सांगायचं आहे, माता लक्ष्मीला हे आवडतं, माता लक्ष्मीला ते आवडतं, हे मी सुद्धा तुम्हाला सांगत असते. पण कवड्या हे माता लक्ष्मीनीच बनवले आहे किंवा ज्या कमळगट्टाची मणी आहे किंवा गजरा आहे, फुलं आहे किंवा हळकुंड आहे, लवंग आहे, ह्या माता लक्ष्मीला प्रिय आहे. अरे पण ते त्यांनीच बनवलंय, त्यांचंच त्यांना काय देणार आपण? आपण काय करू शकतो? त्यांचं नाम जप करू शकतो, त्यांची सेवा करू शकतो, त्यांची स्तुती करू शकतो. आता सेवा म्हणजे काय? पैसा देऊन सेवा विकत घेऊन त्या सेवा करणं नाही. रोज बसायचं. मासिक धर्म सूतक मिटणार असेल तर तुम्हाला ती सेवा करता येणार नाही, पण तुम्ही ऐकू शकता. अगदी तुमच्या घरात मांसाहार होतो, मद्यपान होतं, सगळं होतं, तरी सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. या सेवेला कुठले बंधन नाहीये किंवा ब्रह्मचर्याचं पालन करायचं नाही असं काहीच नाहीये. आता सेवा तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी सकाळी देवपूजेच्या वेळेस तुम्ही सेवा करू शकता, दिवसभरात तुम्ही कधी पण सेवा करू शकता. पण मी तुम्हाला काय सांगितलं की शक्यतो सवासांची वेळ असते, दिवाबत्ती लावण्याची वेळ असते, मुख्य दरवाजा त्यावेळेस ना घरात असतो बघा, काही काही घरात गेल्या गेल्या इतकं भकास वाटतं किंवा तुमचं स्वतःचं घर असो, भाड्याचं घर असो, तरी सुद्धा घरात खूप भकास वाटतं, हवा येत नाही, वारं येत नाही आणि आपलं पण तेवढं निगेटिव्हिटीमध्ये आपण जातो. त्याच्यासाठी सवासांची वेळ झाली की सगळे दारं खिडक्या उघड्या ठेवायच्या, काही किडे मकोडे येत नाही. हवा तर आपल्याकडे जाळीची खिडकी असते, ती लावून घ्यायची. घरात हवा खेळती झाली पाहिजे, व्हेंटिलेशन आलं पाहिजे. हे झाल्यावर छानपैकी घरात जे जे तेल असेल, मग मोहरीचं असेल, तिळीचं असेल, साधं तेल असेल, त्याचा दिवा लावायचा. मुख्य दरवाजावर पण दिवा लावायचा. आता काही ठिकाणी रोज लावता, तुमच्याकडे लावत असेल तर तो लावू शकता किंवा तुळशीजवळ दिवा लावा किंवा अगरबत्ती लावा. मुख्य दरवाजा उघडा ठेवा. घरात धूपदीप ओवाळा. घरातलं वातावरण आपल्याला शुद्धीकरण करायचं आहे. नंतर घंटानाद करायचा. घंटा ज्यांच्याकडे घंटी असेल त्यांनी आवर्जून घंटी वाजवावी. कोणाच्या घरात शंखनाद होतो, तुमच्या घरात जी पद्धत असेल ती तुम्ही करावी. हे सगळं करून झाल्यावर त्याच्या आधी आपण सुद्धा टापटीप म्हणजेच काय, आता घरातल्या बायका आहोत आपण, गाऊनवर राहणं किंवा काय म्हणतो ना, टॉप आणि पॅन्टवर राहणं स्वाभाविक आहे, पण जेव्हा सेवा करत असताना सवासांच्या वेळेस स्वतःचं तोंड हातपाय धुणं, थोडंसं केस वगैरे व्यवस्थित ठेवणं आणि मग दिवाबत्ती करणं, कुंकू लावणं, शक्य असेल तर बांगड्या घाला, ज्यांना नाही शक्य होतं ॲटलिस्ट कुंकू तरी कपाळी लावा. छान की तुम्ही छान असाल, कारण तुम्हीच घरातली लक्ष्मी आहे, लक्षात ठेवा. मला माहिती आहे घरात लहान पोरं असल्यावर किंवा घरातली कामं असल्यावर आपण फार थकून जातो, पण ही सेवा केल्याने, कारण तुम्ही जेवढ्या आनंदात ही सेवा कराल, तुम्ही लक्ष्मी, लक्षात ठेवा. प्रत्येकाच्या घरातली चालती फिरती लक्ष्मी ही त्याची आई, बायको, बहीण आणि मुलगी असते. तिचा आदर तर आवर्जून करायला हवा. म्हणून स्वतः छान राहा, गंध पावडर करा, मग तुम्ही देवीसमोर बसा. घरात काही नाही, श्रीयंत्र असेल नसेल काही नाही, छोटीशी मूर्ती फोटो तर असेल तुमच्या घरात, ते पण नसेल तर महाराजांची मूर्ती, कुठल्या तरी देवाची मूर्ती फोटो असेल तुमच्या घरात. आता माता लक्ष्मीची मूर्ती फोटो प्रत्येकाच्या घरात असतोच. तिथे छानपैकी बसायचं, हळद कुंकू धूप दीप ओवाळायची आणि सेवा करायची. आता सेवा धनवृद्धीसाठी कनकधारा स्तोत्रम अतिशय उत्तम आणि प्रभावी आणि खूप सुंदर आहे. कनकधारा स्तोत्रम संस्कृतमध्ये आहे, ताई वाचता येणार नाही हरकत नाही, यूट्यूबला लावून द्या, हळूहळू सुरामध्ये स्पीडमध्ये, कधी कधी यूट्यूबला फास्टमध्ये पण असतं, आपल्या फास्टमध्ये ऐकायचं नाही कारण आपण नवीन आहोत, म्हणून हळूहळू नॉर्मल जो स्पीड असतो त्याच्यामध्ये लावून द्या, एकदाच ते ऐका. तुम्हाला आवडलं, मला माहिती आहे एकदा आवडलं की तो दोनदा तीनदा ते ऐकतच, पण देवासमोर बसून ह्या गोष्टी करायच्या. दिवसभर तुम्ही यूट्यूबला लावून द्या, कारण ज्यांचं पाठ नाही, आता मी माझं सांगते, माझं पाठ नाही आहे तर मी रोज ते ऐकते, बऱ्याच वेळा ते ऐकलं जातं, बऱ्यापैकी आता पाठ झालं, पण तरी पण काही काही शब्द चुकायला नको एक भीती असते आपल्याला, म्हणून मग देवासमोर बसून कनकधारा स्तोत्रम, महालक्ष्मी अष्टकम अतिशय सुंदर सेवा, पर्सनली टचवूड त्याचा अनुभव मला स्वतःला आलेला आहे, नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करेल, पण ती सेवा पूर्ण झाल्यावर. तर महालक्ष्मी अष्टकम 11 वेळा म्हणा, 1 वेळा म्हणा, 5 वेळा म्हणा, 3 वेळा म्हणा. हे खरं सांगू का, मी जे काही करणार आहे किंवा करती आहे आणि ज्याचं काही फळ आता जे काही चालू आहे माझ्या आयुष्यात, तर त्याचं मी रोज 11 वेळा ते पठण करते. ते कसं काय केव्हा कुठे आता ते मी तुम्हाला काही सांगत नाही, पण 11 वेळा पठण केलं तर अतिशय उत्तम, नाही तर 1 वेळा करा, 5 वेळा करा, 7 वेळा करा, 9 वेळा करा, जास्तीत जास्त पठण करायचं तो आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि महालक्ष्मी अष्टकम हे 1 ते 8 ओव्यांपर्यंतच असतं, 9व्या वेळा ती फलश्रुती आहे. तुम्ही सगळं म्हणा किंवा 1 ते 8 ओव्यांपर्यंत म्हणा, तुमची इच्छा. तर ते 1 वेळा म्हणा किंवा तुम्ही 3 वेळा म्हणा, 5 वेळा म्हणा. आणि श्रीसुक्तम सगळ्यात प्रभावी श्रीसुक्तम, श्रीसुक्तमची सेवा, श्रीसुक्तम प्राकृतमध्ये म्हणा, संस्कृतमध्ये म्हणा, तुमची इच्छा, एकदा म्हणा हरकत नाही, एकदा म्हणा म्हटलं फलश्रुती आवर्जून म्हणावी. फलश्रुती म्हणजे काय की आपण ह्या सेवेची फलप्राप्ती, हे सेवा केल्यावर तुम्हाला काय काय मिळणार आहे किंवा काय आपल्याला माता लक्ष्मीकडनं हवं आहे त्याच्यात सगळं दिलेलं असतं, म्हणून फलश्रुती आवर्जून म्हणायची. मग संस्कृतमध्ये म्हणा, प्राकृतमध्ये म्हणा, काही पण म्हणा, तुमची इच्छा. हे सगळं झाल्यावर आता तर ही मी माता लक्ष्मीची सेवा केली, अहो पण माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची पण सेवा प्रिय आहे, म्हणून सांगते ज्या ज्या घरात व्यंकटेश स्तोत्रम आणि विष्णू सहस्त्रनाम ज्या ज्या घरात होतं त्या घरात कधी कशाची कमी पडत नाही, हे ऐतिहासिक सत्य आहे.
ज्या ज्या करतात त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. माझ्याही घरात रोज माझी सुरुवातच विष्णू सहस्त्रनामाने होते. तुम्हाला वाचायला वेळ नसेल तर एकदम कमी आवाजात तुम्हाला ऐकून ह्या आवाजात तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम लावायचं आहे. रोज म्हणा, रोज ऐका, बघा किती फरक पडतो. जगाचं बघा, जन्म द्यायचं काम हे ब्रह्मदेवाने आहे, आपलं पालन करायचं काम हे भगवान विष्णूंचं आहे. जे जगाचं पालन करतात ते आपलं पालन का नाही करणार? म्हणून त्यांची सेवा करणं महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही ऐकू शकता पण हा व्यंकटेश स्तोत्रम पठणच करायचं आहे संस्कृतमध्ये. व्यंकटेश वासुदेवा प्रद्युत ममित विक्रमा संकर्षण अनिरुद्धच शेषाद्रिपती रेवच. सोप्पा आहे, छोटासा आहे. संस्कृतमध्ये रोज ऐका ना. ऐकून ऐकणे असे गाणे बिणे ऐकण्यापेक्षा असं जर ऐकलं ना, घरातलं वातावरण पण चांगलं होतं आणि खूप चांगला अनुभव येतो. तर ती सेवा करायची. हे सगळं झाल्यावर ते एका वेळेस करू का, एका बैठकीत करू का, काहीच नाही. एक सेवा सकाळी करा, एक दुपारी करा. आता माझं जे व्यंकटेश स्तोत्रम श्री सुक्तम हे सकाळी करते, संध्याकाळी मी परत व्यंकटेश स्तोत्रम श्री सुक्तम आणि कडक धारा म्हणते. आणि काही वेळ लागत नाही, 5-7 मिनिटाचं काम आहे. असे तर 5-7 मिनिटं दिवसभरात कितीतरी विचार करून अख्ख्या जगाचा विचार करण्यातच आपलंच जातं. जर तेवढाच सेवा केली तर नक्कीच अनुभव येईल. हे सगळं झाल्यावर अगदी काही नाही, 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा, 11 वेळा, 16 वेळा, 24 वेळा विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवार्णव मंत्र पठण करा. हा, आणि महाराजांना विसरायचं नाहीये. कुठलीही सेवा करत असताना नित्यसेवा महत्वाची आहे. नित्यसेवा म्हणजे काय? 3 अध्याय 11 वाणी. अगदी नाही शक्य होतं एक माळ तरी करावी, 3 अध्याय आवर्जून पठण करावे. तुमच्या आयुष्याला चालना देण्याचं काम, तुमचं आयुष्य बदलण्याचं काम हे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज करतात. ज्यांच्या ज्यांच्या हातात स्वामी चरित्र सारामृत ज्यांनी ज्यांनी घेतलं आहे त्यांचं आयुष्य बदललं आहे आणि ते बदलणारच याची शाश्वती महाराज देतात. देवाला तुमचा फक्त वेळ हवा आहे. सोनं, चांदी, हिरे, मोती, फुलं, हार ह्या वस्तूंपेक्षा पण बघा, तुम्ही जर माझे व्हिडिओ कधी बघत असाल तर माझं एकच असतं, तुम्हाला माता लक्ष्मीला अर्पण करा. कवड्या हातात घेऊन 40 दिवसाची जी सेवा करताय ना, त्या बऱ्याच महिलांची मिळाली की ताई आमचं काम झालं, ताई आमचं हे झालं. नक्कीच त्यांचे अनुभव मी शेअर करेन की त्या कवड्यांची सेवा इतकी प्रभावी आहे ज्याला अगदी 40 रुपये खर्च पण नसेल आला. जर तुम्ही 7 कवड्या घेतल्या तर 40 रुपयात तुमचं काम होतंय, पण त्याची सेवा पॉवर वाढवायची असते. ही सुद्धा सेवा तुम्ही दिवसभर करा, दिवसभरात कधी पण करा, पण आपण म्हणतो की सव्वासांची वेळ असते म्हणून संध्याकाळी केलं तर अनुभव येणार. आता हे करून तुम्ही श्रीमंत व्हाल, तुम्हाला आपोआप कोणीतरी घर, गाडी, बंगला देईल असं मला अजिबात म्हणायचं नाही. पण हो, जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो, कष्टाला नशिबाची साथ मिळणं महत्त्वाचं असतं आणि नक्कीच दिवस बदलण्यात, आपले दिवस जे काही चालू आहे ते बदलण्यास मदत होईल. जो कोणी ही सेवा करत आहे त्याला अनुभव आल्याशिवाय राहिलेला नाहीये, अनुभव येतोच. शारीरिक, आर्थिक, मानसिक कष्ट असो ते बऱ्याच प्रमाणात कमी होण्यास मदत होते. चला, आजच्यासाठी फक्त इतकं झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.